नमस्कार. सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर खरंच आज तुम्हाला मानलं पाहिजे. आज तुम्ही ज्या पद्धतीने कोर्टात केस लढलात त्या मैपतची तर बोलती बंद केलीतच, पण ती ॲडव्होकेट दामिनी देशमुख तिला तर चांगलाच धडा शिकवलात. आता तर ती खोटेपणा करणं सोडूनच देईल. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नाही ते शक्य नाही. ॲडव्होकेट देशमुख ही फक्त आणि फक्त खोटेपणा करूनच केस जिंकणारी आहे. ती कधीच खरेपणाने साथ देऊ शकत नाही. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन आणि सायली घरी आल्यानंतर मधुभाऊ अर्जुनचं खूपच कौतुक करत असतात. तेव्हा पूर्णाजी अर्जुन जवळ जाते आणि अर्जुनच्या डोक्यावरून हात फिरवते आणि अर्जुनला बोलते, अर्जुन खरंच मानलं पाहिजे, खरंच तू आज ज्या पद्धतीने केस लढलास सगळेजण तुझे कौतुकच करत होते. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पूर्णाजी खरं सांगू का, मधुभाऊंनी काहीच केलेलं नाही हे मला चांगलं माहिती आहे, त्यामुळे मधुभाऊंना तर मी याच्यातून निर्दोष मुक्त करणारच. तेवढ्यात तिथे अश्विन येतो आणि अश्विन अर्जुनला बोलतो, खरं सांगू का अर्जुन दादा, मला खरंच तुझा भाऊ असल्याचा अभिमान वाटतो. तेव्हा मात्र सायली बोलते, खरंच तुम्ही काय बोलताय जरा विचार करा, कारण तुम्ही जे बोलताय ना ते तुमच्या मनाला पटतंय की नाही देव जाणे. अश्विन भाऊजी तुमच्या बायकोला आधी विचारा, तुम्ही जे बोलताय ते तिला चालेल का? तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे सायली वहिनी, उगाचच आता पराचा कावळा करू नको, शांत बस. त्यावेळेला लगेच प्रिया सायलीवर धावत जाते आणि सायलीला बोलते, सायली प्रत्येक वेळेला येता जाता टोमणे मारायची गरजच नाही. सायली कितीही काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, अजून सुद्धा सगळ्या गोष्टी माझ्याच हातात आहेत आणि त्या माझ्याच हातात राहणार. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कसल्या गोष्टी आणि तू कसल्या गोष्टींचं एवढं बोलतेस? मुळात कोणत्याच गोष्टी तुझ्या हातात नाहीत तन्वी. तन्वी तू जे काही वागतेस ना तेच चुकीचं वागतेस. तन्वी मुळात तुझ्या वागण्याचा अर्थच वेगळा आहे. खरं सांगायचं तर आता तर आमचे डोळे उघडलेत. आम्ही खूप मोठी चूक केली की तुझं लग्न अश्विनजवळ लावून दिलं. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच सायली मोठ्याने बोलते, जाऊ देत ना पूर्णाजी, आज मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आज मला फक्त आणि फक्त एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे, ते म्हणजे काही झालं तरी सुद्धा माझ्या नवऱ्याने ज्या पद्धतीने आज केस लढले त्याचा आनंद मला साजरा करायचा आहे. तेव्हा लगेच कल्पना बोलते, तन्वी शांत बस, माझ्या मुलाच्या आनंदात विघ्न आणण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि खरं सांगू का तन्वी, तुझं वागणं मुळात मला पटतच नाही. खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचा मला खूप त्रास होतोय. त्यावेळेला लगेच तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, या सर्व गोष्टी संपल्यात आता. तेव्हा रविराज आणि प्रतिमा सुद्धा तिथे आलेले असतात. प्रतिमा प्रियाला बोलते, तन्वी तुला जर का अर्जुनचं कौतुक बघवत नसेल तर स्वतःला स्वतःच्या रूममध्ये कोंडून घे, तुला कोणीही विचारणार नाही आणि तसंही तुझ्याकडे एवढं लक्ष द्यायला कुणाला वेळच नाही. तुला वाटत असेल तू जर का अशी आकांडतांडव केलेस, काही बाई बोललीस की तू सगळ्यांचं लक्ष वधवून घेशील, तर तसं होणार नाही. एखाद्या माणसाचं ढोंग समजतं आणि तू ढोंग करणारीच बाई आहेस. प्रत्येक वेळेला ढोंग करून स्वतःकडे लक्ष वधवून घेतेस, पण त्या माणसाला ती सवय कळत जाते. तुला कळतं का, लांडगा आला रे आला यासारखी तुझी अवस्था झालीये. तेव्हा मात्र तन्वी चांगलीच गप्प बसते आणि त्यावेळेला रविराज बोलतात, तन्वी प्लीज तू गेलीस तरी चालेल. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, रविराज काका प्रतिमा आत्या जाऊ देत ना, कशाला उगाच विषय ताणताय, आणि तसंही ती होईल आनंदात साजरी आपल्या सगळ्यांच्या सामील. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अजिबात नाही, मला दुसऱ्या कोणाच्या आनंदात सामील व्हायची गरजच नाही. आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचं अजिबात काहीच वाटत नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, बापरे कसं वाटेल ना तुला, अगं आता तर महिपतची चौकशी कसून होणार. समजा तो महिपत तुझं नाव सर्वांसमोर घेत असेल तर मात्र सुभेदारांची धाकटी सून जेलमध्ये गेलीच, लक्षात ठेवायचं. तेव्हा मात्र रविराज यांना खूप वाईट वाटलेलं असतं, पण ते काहीच बोलत नाही, कारण स्वतःच्या मुलीची चूक त्यांच्या लक्षातच आलेली असते. रविराज शांत बसतात. त्यावेळेला अर्जुनला कल्पना बोलते, अर्जुन गप्प बस. त्यावेळेला लगेच सायली बोलते, का गप्प बसायचं अर्जुन सरांनी, जी फॅक्ट आहे ती त्यांनी सांगितली, कधी ना कधीतरी हे होणारच आहे. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला आपण हिला पाठीशीच घालू असं नाही ना, कधी ना कधीतरी हिची कसून चौकशी होणारच. आणि तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, तू जरी रविराज किल्लेदार यांची मुलगी असलीस, रविराज किल्लेदार तुला पाठीशी घालत असले तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची बरं का, दिवस तुझे सुद्धा भरलेत आणि लवकरच तुझी वाट लागणार. आता काही झालं तरी सुद्धा तू जिंकू शकत नाहीस म्हणजे नाही.
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला तिला खूपच चीड आलेली असते, पण ती शांत असते. शेवटी अश्विन बोलतो, दादा वहिनी प्लीज शांत राहा ना, माझा विचार करा ना. तेव्हा लगेच सायली बोलते, अर खरं सांगू का, तुमचाच विचार करतोय आम्ही, म्हणून तर शांत आहोत, पण प्रत्येक वेळेला तुमचाच विचार करू असं नाही ना. प्लीज अश्विन भाऊजी तुमच्या बायकोला समजावा, तुमच्या बायकोचं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय. तेव्हा मात्र अश्विन खूपच घाबरलेला असतो. त्यावेळेला अश्विन प्रियाला बोलतो, तन्वी प्लीज तू रूममध्ये जा, तिथे जर का तू असलीस तर वादावर वादच होणार. तेव्हा प्रिया तिथून निघून जाते. त्यावेळेला सायली रविराज सरांजवळ येते. रविराज सरांचा हात हातात घेत म्हणते, रविराज काका मला माहिती आहे स्वतःच्या मुलीला जेलमध्ये जावं लागेल, तिची कसून चौकशी होणार, यासारखं दुःख जर का बापाला मिळत असेल तर त्या बापाला किती वाईट वाटत असेल याचा विचार मला कळतो. आणि खरं सांगू का बाबा, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा तन्वी जेलमध्ये जाणार नाही याची दक्षता तर आम्ही घेऊ, पण तन्वीने खरं सुद्धा बोललं पाहिजे. आणि तन्वी जर का या सर्व गोष्टींमध्ये सामील असेल तर मी तुम्हाला शब्द देते, मी अर्जुन सरांना तिला सोडवण्यासाठी प्रयत्न करायला सांगेल. तेव्हा लगेच रविराज सर बोलतात, नाही हा सायली, अजिबात नाही. खरं सांगू का, जर का तन्वीने चूक केली तर तन्वीला शिक्षा होणारच, तन्वी जेलमध्ये जाणारच, आणि जोपर्यंत तन्वी जेलमध्ये जात नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, तन्वी जेलमध्ये गेलीच पाहिजे. तेव्हा मात्र रविराज एकदम चिडलेले असतात. ते बघून सायलीला खूपच बरं वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर तन्वी म्हणजेच प्रिया सगळं काही सत्य सांगेल का आणि अर्जुनच्या बाजूने माफीची साक्षीदार होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.